आज आपण बनवला बिगर मैद्याचा एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी केक. आपण याच्यात मैद्याचा वापर अजिबात केला नाही आणि बघा केक आपला किती सॉफ्ट झाला आहे. ते फक्त आपण याला रव्यापासून बनवलं आहे आणि तुम्ही मुलांना हा फक्त दहा मिनिटाच्या आत केक बनवून देऊ शकता. ते एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा केक तयार झाला आहे आपला. ते बघा, त्यासाठी पूर्ण तुम्हाला व्हिडिओ बघायला लागेल आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करायचं आहे. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करू. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर केक बनवण्यासाठी सर्वात पहिला आपण ना एक कप रवा घेतला आहे, मिक्सरचं भांडं मोठं घेतलं आहे. तर रवा हा बारीक या जाड तुम्ही घेतला तरी चालेल, कारण आपल्याला याला मिक्सरमध्ये फिरवायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण पाव कप घेतले व्हॅनिला कस्टर्ड पावडर आहे, व्हॅनिला फ्लेवरची. तर कस्टर्ड पावडर टाकल्यामुळे ना याच्यात दुसरं व्हॅ व्हॅनिला एसेन्स आहे तर काही टाकायची गरज नाही आणि फ्लेवर छान येतो, कलर पण छान येतो. त्यानंतर चार चमच एवढी आपण मिल्क पावडर घेतली, दूध पावडर. त्यानंतर अर्धा कप साखर घ्यायची. अर्धा कप साखर भरपूर होते, व्यवस्थित गोड होतं. एकदम झटपट आणि साधी सोपी रेसिपी आहे. त्यानंतर आपण इथे पाव कप घेतले तेल. मेजरमेंट एकदम व्यवस्थित ठेवा. तुम्ही इथे तूप वापरलं ना तर अजून छान फ्लेवर येईल. त्यानंतर अर्धा कप आपण दूध घेतले. दूध कोमट घेतले, एकदम गरम नाही आणि एकदम थंड पण नाही, थोडंसं कोमट आहे ते घेतले दूध. आता हे मिक्सरमध्ये आपण छान फिरवून घेऊया व्यवस्थित. तर बघा आपण मिक्सरला एक दोन मिनटं छान फिरवून घेतले. तर आता हे एक भांडं घेतलं मोठं, याच्यात काढून घेऊया आपण सगळं. आणि बघा अर्धा कप दूध हे इनफ होतं आहे तेवढ्या मिश्रणाला. आणि बघा कन्सिस्टन्सी खूप छान झाले. हे सगळं मिश्रण आता आपण याच्यात काढून घेऊया. त्यानंतर याच्यात रवा टाकला ना आपण, तर रवा थोडंसं भिजायला याला फुलन रवा नंतर तर आपण याला अर्ध्या तासासाठी ठेवूया. अर्ध्या तासासाठी मिश्रण झाकून ठेवले, तोपर्यंत आपण इथे वाटीत बनवणार आहोत. तर इथे चारच वाट्या आहेत माझ्याकडे, तर मी ते चार वाट्या घेतल्यात. त्याला आपण थोडं थोडं तेल लावून घेऊया. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर मग तर काही टेन्शन नाही. तर थोडं थोडं मैदा टाकायचा आहे. बटर पेपर नाही वापरत आहे म्हणून मैदा टाकते. तर ते बटर पेपर असेल तर छान व्यवस्थित निघतो आणि बटर पेपर नसेल तरी पण व्यवस्थित निघतो, हे दाखवते तुम्हाला मी. त्यासाठी आपण थोडं थोडं मैदा लावू. मैदा अजिबात जास्त नाही लावायचा, फक्त त्याला चिटकेल तेवढंच ठेवायचा, एक्स्ट्राचा अजिबात नाही ठेवायचा मैदा. तर व्यवस्थित असं सगळे वाटेतला मैदा लावून घेऊया. बघा अशा पद्धतीने. एक्स्ट्रा मैदा असेल तर झटकून टाकायचं आहे बस. तर पूर्ण वाट्या आपण अशा तयार करून घेऊया झटपट. मिश्रण आपलं अर्धा तास झाले भिजले बघा. आणि पहा तुम्हाला दाखवते, थोडंसं घट्ट झालं आहे बघा. रवा फुलतो ना त्यामुळे थोडंसं हे घट्ट झालं आहे.
आता चला आता बनवायला घ्यायचं आपल्याला. तर याच्यात आपण थोडीशी टुटी फ्रुटी टाकूया, ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, आता तुम्ही स्किप केली तरी चालेल. मुलांना बनवतोय तर मुलांना आवडती टुटी फ्रुटी म्हणून मी टाकली. आता इकडे आपण एक चाळणी घेतली, याच्यात एक चम्मच आपल्याला बेकिंग पावडर टाकायची, हाफ चम्मच बेकिंग सोडा टाकायचा आहे. आणि असं चाळणीने चाळलं ना तर सगळीकडे व्यवस्थित पडेल, डायरेक्ट टाकलं तर एकाच जागेवर पडेल, त्यामुळं मी असं चाळणीने, आणि त्याच्यात काही कचरा असेल तो पण निघेल, त्यामुळे असं चाळणीने व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यात आपण एक चम्मच एवढं दूध टाकूया आणि हे सगळे आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे टाकल्यानंतर आपल्याला ना व्यवस्थित पटापट प्रोसेस करायची असते. तर मी टोप गरम करायला मांडलेला आहे, फ्री हीट होण्यासाठी ठेवलेला आहे. तर त्यानंतरच आपल्याला हे टाकायचे बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, कारण ते रिॲक्ट करतो तोपर्यंत मांडायचं नाही तर मग केक व्यवस्थित फुलत नाही. इकडे टोप आपला बघा व्यवस्थित फ्री हीट झाला आहे, तर खूप गरम झाला आहे टोप. त्याच्यात आपण खाली एक ना अशी प्लेट आहे माझ्याकडे, स्टँड मांडले, त्याच्यावर आपण एक प्लेट मांडूया, म्हणजे त्या चार वाट्या बसते ना याच्यात. त्या वाट्यात बघा आपण अर्धेले वाट्या टाकायच्या तर भरून टाकायच्या नाही, कारण फुलतो केक ना, तर अर्ध्यालेच वाट्या आपण याच्यात टाकले बेटर. हे बघा चारी वाट्या बसल्यात आपल्या. थोडीशी आपण वरून पण याला टुटी फ्रुटी टाकूया, दिसायला पण छान दिसतं, त्यामुळे आपण थोडीशी टाकूया. आणि याला ना आता झाकून ठेवूया वीस मिनिटापर्यंत तरी, वीस मिनिटात आपला केक तयार होईल. दहा ते पंधरा मिनिटं पण लागतात. हे बघा मला पूर्ण वीस मिनिटं लागले म्हणून मी वीस मिनिटं बोलले. तुमच्या गॅसच्या फ्लेमवर पण डिपेंड करतं. तर केक आपला झाला आहे का नाही बघूया आपण. ते चाकूच्या सहाय्याने आपण मध पर आत मध मध सेंटरमध्ये टाकू. चाकू पूर्ण क्लीन आहे, केक आपला तयार झाला आहे. गॅस बंद करूया आणि याला ना थोडंसं थंड झाल्यावर आपण बाहेर काढून घेऊ. हे बघा वाटे आपले थंड झाले आणि थंड झाल्यानंतर बघा यांनी केकनी पूर्ण कडा सोडल्यात बघा, व्यवस्थित असा निघतो आणि अजिबात चिटकत पण नाही. हे बघा चाकून फिरवायला गेलं तर केकच फिरत होता. हे बघा आता हे केक आपण असे थोडंसं मग पाठीमागून असं टॅप करू काढून घेऊया. हे पहा एकदम व्यवस्थित असा आपला केक तयार झालाय आणि वाटीला पण अजिबात चिटकलं नाही बघा, मस्त कलर आलाय, सहज निघलं सगळं केक बघा. तर मी थोडंसं मिश्रण उरलं होतं ना, ते आपलं टिफिनचा डब्बा असतो ना त्यात बनवून दाखवले बघा. एक केक याच्यात पण बनवलं आपण. हे पहा हा पण मस्त कलर आलाय आणि स्पॉन्जी किती झालाय बघा. हे बघा किती स्पॉन्जी झालाय आपला केक.
अशा पद्धतीने तुम्ही ना मुलांना झटपट असं घरात बनवून देऊ शकता. आणि आपण याच्यात कुठलाही हानिकारक वस्तू वापरले नाही, जसं की मैदा पचायला खूप वेळ लागतो. एकदम सॉफ्ट आणि स्पंजी बघा तयार झाला केक आणि खूप कमी खर्चात बनतो, आपल्या घरातल्या सामानामध्येच बनतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा.